नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण A to Z Marathi व्याकरणाचा पंचवीसावा भाग पाहतोय, ज्यामध्ये आपण वाक्य पृथकरण या टॉपिकचा प्रश्नोत्तराच्या माध्यमातून संपूर्ण सराव करणार आहे. त्यामुळे जर तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरती किंवा इतर कोणत्याही सरळ सेवा भरती परीक्षेसाठी तयारी करत आहात तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि पूर्ण सिरीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. पहिला प्रश्न आहे, बोलणारा व्यक्ती वाक्यात ज्याविषयी बोलतो ते वाक्यातील टिंबटिंब. या ठिकाणी पहा, बोलणारा व्यक्ती वाक्यात ज्या व्यक्तीबद्दल, ज्या वस्तूबद्दल बोलतोय त्या वस्तूला काय म्हणायचं? त्या वाक्याचा उद्देश असं म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय एक, उद्देश. बोलणारा व्यक्ती वाक्यात ज्याविषयी बोलतो त्या ते त्या वाक्यातील काय असतं? उद्देश असतं. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा, त्या वाक्यातील जे क्रियापद असतं त्याला काय म्हणायचं? विधेय म्हणायचं. त्यावर पुढे प्रश्न पाहतोय आपण. दुसरा प्रश्न पहा, वाक्यात उद्देशाविषयी जे बोलले जाते त्यास टिंबटिंब म्हणतात. मित्रांनो, वाक्यात उद्देशाविषयी जी गोष्ट बोलली जाते त्या गोष्टीला काय म्हणायचं? विधेय असं म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. ठीक आहे, संस्कृतमध्ये विधेय म्हणजे काय? तर क्रियापद. म्हणून आपण या ठिकाणी क्रियापदाला काय म्हणणार आहे? विधेय म्हणणार आहे. ठीक आहे, पुढे पहा तिसरा प्रश्न, वाक्यात उद्देशाबद्दल अधिक माहिती देणाऱ्या शब्दांना टिंबटिंब म्हणतात. आपण काय पाहिलं होतं विशेषण टॉपिकमध्ये? नामाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? विशेषण. त्याचप्रकारे मित्रांनो, उद्देशाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द काय असतो? उद्देश विस्तार. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन आपलं उत्तर आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं, ज्याप्रमाणे नामाचं विशेषण असतं त्याचप्रमाणे उद्देशाबद्दल येणारे शब्द काय असतात? उद्देश विस्तार. म्हणजे हे देखील काय विशेषण असतात. ठीक आहे, पुढे पहा चौथा प्रश्न, पुढील वाक्यातील उद्देश ओळखा. त्याचा धाकटा मुलगा आज क्रिकेट चांगला खेळला. या ठिकाणी पहा, या वाक्यामध्ये खेळला हे काय तर विधेय आहे, म्हणजे क्रियापद आहे. त्यासोबतच या ठिकाणी पहा, वाक्यात कोणाबद्दल माहिती सांगितली गेलेली आहे तर मुलगाबद्दल. ठीक आहे, म्हणजे मुलगा हा त्या वाक्यातील काय उद्देश आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. त्यासोबतच मित्रांनो, त्याचा धाकटा हे शब्द काय आहेत? मुलगा या शब्दाबद्दल अधिक माहिती सांगतायत म्हणून हे काय आहेत तर हे दोन शब्द म्हणजे उद्देश विस्तार. मग ठीक आहे, लक्षात ठेवा काय या वाक्यामध्ये खेळा विधेय, मुलगा उद्देश आणि त्याचा धाकटा हे काय आहेत तर हे आहेत उद्देश विस्तार. ठीक आहे, तर मित्रांनो तो काय खेळला? क्रिकेट खेळला. क्रिकेटला काय म्हणणार आपण? कर्म म्हणणार किंवा कर्मपूरक. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक पाच, वाक्यातील उद्देश आणि त्याबद्दल सांगण्यात आलेल्या शब्दांच्या समूहाला टिंबटिंब म्हणतात. या ठिकाणी पहा वाक्यातील उद्देश, ठीक आहे, आणि उद्देशाबद्दल ज्या गोष्टी बोलल्या जातात त्याला काय म्हणायचं? उद्देश विस्तार. तर या ठिकाणी पहा उद्देश आणि उद्देश विस्तार मिळून काय बनतं? तर उद्देश विभाग बनतो. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी पर्याय दोन आपलं उत्तर असणार आहे. परंतु उद्देश विभागालाच काय म्हटलं जातं? उद्देशांग असं देखील म्हटलं जातं. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय चार, एक व दोन दोन्ही. ठीक आहे, त्यासोबतच पहा वाक्यामध्ये जे क्रियापद असतं त्या क्रियापदाला काय म्हणतो आपण? विधेय म्हणतो. आणि या ठिकाणी विधेयाबद्दल अधिक माहिती सांगणारे शब्द कोणते? विधेय विस्तार. आणि दोन्ही मिळून काय बनतात? तर विधेय विभाग बनतात. आणि त्याला काय म्हणतो आपण? विधेयांग असं देखील म्हणतो. म्हणजेच उद्देश आणि त्याबद्दल शब्द उद्देशांग आणि विधेय आणि त्याबद्दलचे शब्द विधेयांग. ठीक आहे, पुढे पहा सहावा प्रश्न, त्याच्या हुशार मुलाने यंदा पहिली शिष्यवृत्ती सहज मिळवली. या वाक्यातील विधेय ओळखा. विधेय काय असतं? वाक्यातील क्रियापद. कोणत्या या ठिकाणी मिळवली, म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार. त्यासोबतच पहा कोणी मिळवली? मुलाने मिळवली, म्हणजे या ठिकाणी मुलाने हे काय? वाक्यातील उद्देश. ठीक आहे, त्यासोबतच त्याच्या हुशार हे शब्द काय आहेत? मुलाने या शब्दाबद्दल अधिक माहिती सांगतायत म्हणून त्याच्या हुशार काय? उद्देश विस्तार. आणि शिष्यवृत्ती काय आहे? तर या वाक्यातील कर्म आहे किंवा कर्मपूरक आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक सात, उद्देश विभागात टिंबटिंब व त्याच्याशी संबंधित शब्द येतात. या ठिकाणी पहा वाक्यामध्ये उद्देश विभागात कर्ता आणि कर्त्याशी संबंधित शब्द येतात, म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. वाक्यातील जे उद्देश असतं ते म्हणजे काय असतं? वाक्याचा कर्ता. वाक्यामध्ये ज्याच्याबद्दल माहिती सांगितली गेली, ज्यानं वाक्यातील क्रिया केली त्याला काय म्हणायचं? वाक्यातील उद्देश किंवा कर्ता. ठीक आहे, पुढे पहा आठवा प्रश्न, पुढील वाक्यातील मूळ उद्देश ओळखा. या ठिकाणी पहा कोळ्याच्या जाळ्यात मासे अडकले. वाक्य काय आहे? कोळ्याच्या जाळ्यात मासे अडकले. मित्रांनो अडकले हे काय? विधेय आहे. आणि मित्रांनो अडकण्याची क्रिया कोणी केली? अडकण्याची क्रिया केली माशांनी. म्हणजे या ठिकाणी या वाक्यातील उद्देश कोण, कर्ता कोण? मासे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन, मासे हा या वाक्यातील उद्देश आहे. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक नऊ, वाक्यातील कर्त्याविषयी आलेले टिंबटिंब हे शब्द उद्देश विस्ताराचे काम करतात. या ठिकाणी पहा वाक्यातील कर्त्याविषयी आलेले विशेषण असतं त्याला काय म्हणतो आपण? उद्देश विस्तार म्हणतो. या ठिकाणी पहा वाक्यातील कर्ता म्हणजे उद्देश आणि त्याच्याबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द म्हणजे काय? विशेषण. त्याला काय म्हणायचं? उद्देश विस्तार. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय तीन, वाक्यातील विशेषण हे उद्देश विस्ताराचे काम करतात. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक दहा, मूळ विधेय म्हणजे वाक्यातील टिंबटिंब असते. मित्रांनो मूळ विधेय म्हणजे काय? वाक्यातील क्रिया दाखवणारा शब्द. संस्कृतमध्ये क्रियापदालाच काय म्हणतात? विधेय असं म्हणतात. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय दोन, क्रियापद म्हणजे वाक्यातील विधेय. ठीक आहे, आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज शंभर प्रश्नांची क्विज सोडवायची आहे तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं Telegram चॅनल जॉईन करायला लागेल. कारण आपण आपल्या Telegram चॅनलवर दररोज सरावासाठी शंभर प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं Telegram चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा पुढे पहा अकरावा प्रश्न, वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला टिंबटिंब म्हणतात. या ठिकाणी पहा, वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला काय म्हणणार? क्रियापद म्हणणार. हे आपण क्रियापद टॉपिकमध्ये पाहिलं, परंतु संस्कृतमध्ये क्रियापदालाच विधेय असं म्हणतात. म्हणजे या ठिकाणी एक व दोन दोन्ही हे आपलं उत्तर आहे, म्हणजे पर्याय चार हे आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक बारा, वाक्यातील क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दांना टिंबटिंब म्हणतात. या ठिकाणी पहा, आपण क्रियाविशेषण टॉपिक पाहिलेला आहे, तो टॉपिक पाहिला नसेल तर चॅनलवर जाऊन पहा. वाक्यातील क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या म्हणजेच क्रिया कशी घडली, कोठे घडली, कधी घडली याबद्दल माहिती देणाऱ्या शब्दांना काय म्हणायचं? क्रियाविशेषण म्हणायचं. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय, तर या ठिकाणी आपलं उत्तर आहे पर्याय एक. परंतु मित्रांनो, ज्यावेळी आपण विधेय म्हणतो त्यावेळी क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दांना काय म्हणणार? विधेय विस्तार म्हणणार. म्हणजे आपलं उत्तर काय या ठिकाणी? पर्याय तीन, एक व दोन दोन्ही हे आपलं उत्तर आहे. वाक्यातील क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दांना क्रियाविशेषण म्हणतात आणि ही क्रियाविशेषण आहेत ती विधेय विस्ताराचं काम करतात. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक तेरा, पुढील वाक्यातील विधेय विस्तार ओळखा. काल सकाळी शेजारच्या मैदानावर अक्षय जोरात पडला. या ठिकाणी पहा, अक्षय काय आहे? वाक्यातील उद्देश आहे. या ठिकाणी पडला हे काय वाक्यातील विधेय आहे आणि आपल्याला काय करायचं आहे? विधेय विस्तार शोधायचा आहे. म्हणजे काय करणार आपण? क्रियापदाला किंवा विधेयाला कधी, कोठे, कसा यानं प्रश्न विचारणार आणि येणारं उत्तर काय असणार आहे? आपलं उत्तर असणार आहे. मग या ठिकाणी पहा, अक्षय कधी पडला? काल पडला. अक्षय कोठे पडला? मैदानावर पडला. आणि अक्षय कसा पडला? जोरात पडला. म्हणजे या ठिकाणी काल सकाळी, मैदानावर आणि जोरात हे तिन्ही काय आहेत? तर क्रियाविशेषण आहेत. म्हणजेच काय आहेत? विधेय विस्तार आहेत. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय चार वरील सर्व. विधेय विस्तार म्हणजे काय? क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? विधेय विस्तार. म्हणजेच काय? तर क्रियाविशेषणाला काय म्हणायचं? विधेय विस्तार म्हणायचं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चौदा पहा. जेव्हा वाक्यातील क्रियापद वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यास असमर्थ असते तेव्हा वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी येणाऱ्या शब्दाला किंवा शब्दांच्या समूहाला टिंबटिंब म्हणतात. या ठिकाणी पहा, जेव्हा वाक्यातील कर्ता किंवा क्रियापद यांनी मिळून वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही तेव्हा काय करायला लागतं? एखादा शब्द त्या ठिकाणी यावा लागतो. तर त्या शब्दाला काय म्हणायचं? त्या वाक्यातील विधेय पूरक असं म्हणायचं. काय म्हणायचं? विधेय पूरक. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक आहे. ठीक आहे. वाक्यातील क्रियापदाचा अर्थ पूर्ण करण्यासाठी येणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? विधेयपूरक. पुढे पहा पंधरावा प्रश्न, विधेयपूरक टिंबटिंब प्रकारचे असते. मित्रांनो विधेयपूरक हे तीन प्रकारचे असते. पर्याय दोन आपलं उत्तर आहे. कोणते कोणते तीन प्रकार? तर या ठिकाणी पहा, पहिला प्रकार आहे. प्रश्न क्रमांक सोळा, जेव्हा एखाद्या वाक्यात दोन कर्मे असतात तेव्हा त्यातील टिंबटिंब कर्म हे विधेयपूरक म्हणून कार्य करते. लक्षात ठेवायचं आहे, जेव्हा एखाद्या वाक्यामध्ये दोन कर्मे असतील तेव्हा त्यातील अप्रत्यक्ष कर्म असतं ते काय करतं? विधेयपूरक म्हणून काम करतं. म्हणजे पर्याय तीन अप्रत्यक्ष कर्म हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे. कर्मपूरक किंवा कर्म, दुसरा प्रकार असतो विधिपूरक किंवा विधानपूरक आणि तिसरा प्रकार असतो आधारपूरक. ते काय असतात, कसे असतात ते आपण पुढे पाहूया. प्रश्न क्रमांक सतरा, कर्त्यापूर्वी आलेले चतुर्थी विभक्तीतील नाम किंवा सर्वनाम म्हणजे टिंबटिंब. या ठिकाणी पहा, जर कर्त्यापूर्वी एखादं नाम आलं किंवा सर्वनाम आलं आणि त्याला चतुर्थी विभक्तीचा प्रत्यय लागला असेल तर त्या नामाला काय म्हणायचं? त्या नामाला म्हणायचं विधानपूरक किंवा विधिपूरक. विधानपूरक म्हणजेच विधिपूरक असतं. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय? पर्याय तीन. ठीक आहे. ते पुढे कसं असतं ते उदाहरणातून पाहूया. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक अठरा, वाक्याचा कर्ता व त्यानंतर येणारे नाम दोन्ही एकाच व्यक्ती किंवा वस्तूबद्दल आले असतील तर त्या नामाला टिंबटिंब म्हणतात. या ठिकाणी पहा, जर वाक्याचा कर्ता आणि त्यानंतर आलेले एखादं नाव आहे ते दोन्ही एकच असतील तर त्यावेळी काय म्हणायचं? त्यावेळी म्हणायचं तो शब्द म्हणजे काय? विधिपूरक. म्हणजेच काय तर विधानपूरक. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक, विधिपूरक असेल किंवा विधानपूरक असेल. ठीक आहे. पुढे पहा एकोणीसावा प्रश्न, खालील वाक्यातील विधानपूरक ओळखा. या ठिकाणी पहा विधानपूरक काय असतं? वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी आलेला शब्द. तर या ठिकाणी पहा वसंत ऋतूत वृक्षांना पालवी फुटते. या ठिकाणी पहा काय फुटते? पालवी फुटते. म्हणजे या वाक्यातील कर्ता काय? पालवी. ठीक आहे. आणि आपण काय म्हणलं, जर कर्त्याच्या अगोदर चतुर्थी विभक्तीचा प्रत्यय लागलेलं नाम आलं तर त्या नामाला काय म्हणणार आपण? विधानपूरक किंवा विधिपूरक. मग या ठिकाणी पहा कर्ता काय? पालवी, आणि त्याच्या अगोदर वृक्षांना, या ठिकाणी वृक्ष हे ना हा प्रत्यय लागून आलेला आहे. ना प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे? चतुर्थीचा. म्हणजे या ठिकाणी पालवी या नामाच्या अगोदर चतुर्थी प्रत्यय लागलेलं नाम आलेलं आहे. मग ते नाम काय असणार आहे? विधानपूरक किंवा विधिपूरक. म्हणजे आपलं उत्तर काय या ठिकाणी? पर्याय दोन, वृक्षांना हे काय या वाक्यातील विधानपूरक आहे. या ठिकाणी कधी विधानपूरक म्हणतील तर कधी विधिपूरक. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक वीस, ती शिक्षिका आहे या वाक्यातील विधिपूरक ओळखा. या ठिकाणी पहा विधिपूरक म्हणजेच विधानपूरक, दोन्हीचा अर्थ एकच असतो. कधी विधिपूरक विचारतील तर कधी विधानपूरक. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा वाक्य काय आहे? ती शिक्षिका आहे. मग या ठिकाणी पहा ती हे काय? कर्ता असणारं सर्वनाम आणि त्याच्यानंतर शिक्षिका हे नाम आलेलं आहे. आपण काय पाहिलं, जर एखाद्या वाक्यातील कर्त्यानंतर दुसरं नाम आलं आणि ते नाम आणि कर्ता दोन्ही एकच वस्तू किंवा एकाच व्यक्तीबद्दल असतील तर त्या ठिकाणी काय म्हणायचं त्या नामाला? त्या नामाला म्हणायचं विधिपूरक किंवा विधानपूरक. म्हणजे या ठिकाणी काय म्हणायचं आपल्याला? ती या सर्वनामाबद्दल शिक्षिका हे नाम आलं म्हणजे शिक्षिका काय असणार आहे? विधिपूरक किंवा विधानपूरक. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन शिक्षिका. ठीक आहे. थांबा आणि स्किप न करता पूर्ण माहिती व्यवस्थित पहा. जर तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात आणि त्यासाठी तुम्हाला महत्त्वाचे प्रश्न आणि महत्त्वाच्या प्रश्नपत्रिकांचा सराव करायचा आहे तर तुमच्यासाठीच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच घेऊन आलेला आहे पंचवीस रुपयांमध्ये दहा प्रश्नपत्रिकांचा संच, ज्यामध्ये तुम्हाला दहा प्रश्नपत्रिका फक्त पंचवीस रुपयांना मिळणार आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं संपूर्ण डिटेलमध्ये स्पष्टीकरण मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करायचा आहे आणि चांगले गुण मिळवायचे आहेत तर तुम्ही हा संच नक्की विकत घ्या. जर तुम्हाला हा संच कसा आहे हे पाहायचं असेल तर तुम्हाला त्यासाठी एक डेमो प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये दिली जाईल. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या कॉन्टॅक्ट ध्येयाधिकारी या लिंकवरून Telegram वर आपल्या ॲडमिनला डेमो असा मेसेज पाठवायचा आहे. त्यानंतर ॲडमिन तुम्हाला एक डेमो प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये देईल. ती प्रश्नपत्रिका पहा, सोडवा आणि आवडल्यास तुम्ही हा संच विकत घेऊ शकता. प्रश्न क्रमांक एकवीस पहा, टिंब टिंब हे वाक्यात आधारपूरकाचे काम करतात. मित्रांनो या ठिकाणी लक्षात ठेवायचं, स्थलवाचक क्रियाविशेषण जर वाक्यामध्ये आलं असेल तर ते स्थलवाचक क्रियाविशेषण वाक्यामध्ये आधारपूरकाचं काम करतं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन क्रियाविशेषण हे वाक्यामध्ये आधारपूरकाचं काम करतात. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक बावीस, पुढील वाक्यातील आधारपूरक ओळखा. मित्रांनो आधारपूरक म्हटले काय शोधायचं? स्थलवाचक क्रियाविशेषण शोधायचं. मग या ठिकाणी पहा स्थलवाचक क्रियाविशेषण कोणतं आहे? क्षितिजा पलीकडे. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन क्षितिजा पलीकडे हे काय आधारपूरक आहे. ठीक आहे. स्थलवाचक क्रियाविशेषण कसं शोधणार? तर क्रियापदाला कोठेनं प्रश्न विचारायचा, मग काय मिळणार? स्थलवाचक क्रियाविशेषण, आणि ते काय असतं? त्या वाक्यातील आधारपूरक असतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, कर्मापूर्वी येणारा शब्द जर कर्माविषयी अधिक माहिती सांगत असेल तर त्यास टिंबटिंब म्हणतात. आपण काय पाहिलं? नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द विशेषण, क्रियापद क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द क्रियाविशेषण, त्याचबरोबर उद्देशाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द उद्देश विस्तार, त्याचप्रकारे कर्माविषयी अधिक माहिती सांगणारा शब्द म्हणजेच कर्मविस्तार. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक कर्मविस्तार. मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे, वाक्यातील कर्मालाच कर्मपूरक असं देखील म्हटलं जातं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, अक्षय गोष्टीचे पुस्तक वाचतो या वाक्यातील कर्मविस्तार असलेला पर्याय निवडा. या ठिकाणी पहा, वाक्यातील कर्म कोणता आहे? पुस्तक. आणि या पुस्तक या नामाबद्दल अधिक माहिती कोणता शब्द सांगतोय? गोष्टीचे. म्हणजे या ठिकाणी गोष्टीचे हे काय या वाक्यातील कर्मविस्तार आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. कर्मविस्तार म्हणजे काय? कर्माविषयी अधिक माहिती सांगणारे शब्द. मग या ठिकाणी काय? पुस्तक या कर्माविषयी गोष्टीचे हे अधिक माहिती सांगत आहे. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक पंचवीस, पुढील वाक्यातील शब्दांची अयोग्य जोडी ओळखा. आईने अक्षयचे फाटलेले दप्तर शिवले. या ठिकाणी पहा, या वाक्यामध्ये दप्तर काय? प्रत्यक्ष कर्म म्हणजे कर्मपूरक. ठीक आहे, बरोबर. शिवलं कोणी? आईनं, म्हणजे आई कोण आहे? उद्देश आहे, कर्ता आहे. ठीक आहे. त्यासोबतच दप्तर कसं आहे? फाटलेलं, म्हणजे या ठिकाणी फाटलेलं काय? कर्मविस्तार. ठीक आहे. त्यासोबतच शिवले हे काय? क्रियापद आहे, म्हणजे विधेय आहे. परंतु या ठिकाणी काय दिले? विधानपूरक, म्हणजे ही जोडी चुकीची आहे, म्हणजे पर्याय चार हे आपलं उत्तर आहे. पर्याय चार जोडी चुकीची आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस पहा, मोत्याची माळ गळ्यात शोभा देते. वाक्य पृथक्करण करून योग्य जोड्या ओळखा. या ठिकाणी पहा, वाक्याची फोड करायची आणि योग्य जोडी ओळखायची. या ठिकाणी पहा, मोत्याची माळ, या ठिकाणी कोणाबद्दल माहिती आहे? माळेबद्दल, म्हणजे या ठिकाणी माळ काय आहे? माळ हे वाक्यातील उद्देश आहे. ठीक आहे, दिले का? बरोबर आहे. दुसरा पर्याय काय? माळ हा वाक्यातील मूळ उद्देश आहे. ठीक आहे, बरोबर जोडी. त्यासोबतच उद्देशाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द काय असतो? उद्देश विस्तार, म्हणजे मोत्याची काय? उद्देश विस्तार, म्हणजे हे देखील बरोबर आहे. आणि शोभा देते, या ठिकाणी शोभा काय आहे? तर विधेय विस्तार आहे. त्यासोबतच मित्रांनो गळ्यात, या ठिकाणी गळ्यात काय आहे? गळ्यात हा शब्द वाक्यामध्ये वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी आलेला आहे. जर असं म्हटलं की मोत्याची माळ शोभा देते तर चुकतं. मग काय होतं? मोत्याची माळ गळ्यात शोभा देते, म्हणजे गळ्यात हा शब्द काय आला? तर वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी आला, म्हणून याला काय म्हणणार? विधेयपूरक. म्हणजे या ठिकाणी तिसरी जोडी देखील बरोबर, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय चार वरीलपैकी सर्व जोड्या योग्य आहेत. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक सत्तावीस, बाबांनी अक्षयला पुस्तके दिली, अयोग्य जोडी ओळखा. या ठिकाणी पहा, बाबांनी कार्य केलं म्हणजे बाबा कर्ता आहेत, उद्देश आहेत. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी एक बरोबर. दुसरं पहा, अक्षयला पुस्तके, या ठिकाणी अक्षय आणि पुस्तके ही दोन कर्म आहेत, त्यापैकी प्रत्यक्ष कर्म कोणता आहे? पुस्तक. आणि अप्रत्यक्ष कर्म कोणतं? अक्षयला. म्हणजे या ठिकाणी पुस्तक काय आहे? कर्मपूरक. ठीक आहे, म्हणजे हे देखील बरोबर आहे. आणि दिली हे काय? विधेय आहे. म्हणजे या ठिकाणी तिन्ही जोड्या योग्य आहेत, म्हणून आपलं उत्तर काय? पर्याय चार, कोणतीही जोडी योग्य नाही, सॉरी कोणतीही जोडी अयोग्य नाही. ठीक आहे, यापैकी नाही हे आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, शरदाच्या चांदण्यात गुलमोहर मोहक दिसतो या वाक्यातील उद्देश कोणता? मित्रांनो, वाक्यामध्ये कोणाबद्दल माहिती सांगितलेली आहे? गुलमोहराबद्दल. म्हणजेच वाक्यातील क्रिया कोण करतंय? मोहक कोण दिसतंय? गुलमोहर. म्हणजे या ठिकाणी गुलमोहर काय? वाक्यातील कर्ता आहे, उद्देश आहे. म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक एकोणतीस, वाक्यात येणारे स्थलवाचक, या ठिकाणी क्रियापद नाही, क्रियाविशेषण करा. ठीक आहे, वाक्यात येणारे स्थलवाचक क्रियाविशेषण टिंबटिंबचे कार्य करते. या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, वाक्यात येणारं स्थलवाचक क्रियाविशेषण नेहमी वाक्यामध्ये आधारपूरकाचं काम करतं. म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. वाक्यात येणारं स्थलवाचक क्रियाविशेषण आधारपूरकाचं काम करतं. ठीक आहे, तर मित्रांनो स्थलवाचक क्रियाविशेषण कसं ओळखायचं? क्रियापदाला कोठेनं प्रश्न विचारायचा, येणार उत्तर काय असणार? स्थलवाचक क्रियाविशेषण. ठीक आहे, आता पहा शेवटचा प्रश्न, पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. गांधीजींना सुताच्या माळा अधिक आवडत. या ठिकाणी पहा, वाक्यामध्ये क्रिया कोण करतंय? आपल्याला वाटतं की गांधीजी क्रिया करतायत, परंतु नाही, वाक्यातील क्रिया करते माळा. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी माळा हे काय असणार आहे? आवडण्याचं काम करतात, म्हणून माळा हे या वाक्यातील उद्देश आहे. आणि मित्रांनो, माळाबद्दल अधिक माहिती कोणता शब्द सांगतोय? सुताच्या. म्हणजे काय म्हणणार आपण? माळा या उद्देशाबद्दल सुताच्या हा शब्द अधिक माहिती सांगतोय, म्हणून सुताच्या हे काय? उद्देश विस्तार. म्हणजे आपलं उत्तर काय या ठिकाणी? पर्याय चार, सुताच्या हे काय? उद्देश विस्तार आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी गांधीजींना हा शब्द असणं आवश्यक आहे. म्हणजेच काय, जर आपण म्हटलं की सुताच्या माळा अधिक आवडत, तर या ठिकाणी कोणाला आवडत हे आपल्याला माहीत नाही, समजत नाही. त्यामुळे या ठिकाणी गांधीजींना हा शब्द जोडणं आवश्यक आहे. म्हणून या ठिकाणी गांधीजींना या शब्दाला काय म्हणायचं आपण? गांधीजींना हा शब्द आहे या वाक्यातील विधेयपूरक. ठीक आहे, वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी गांधीजींना हा शब्द येतोय म्हणून याला काय म्हणणार? विधेयपूरक. तर विद्यार्थी मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. अपेक्षा आहे की आजच्या व्हिडिओमधील सर्व प्रश्न तुम्हाला आवडले असतील आणि सर्व प्रश्नांची माहिती तुम्हाला व्यवस्थित समजली असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि प्रश्नांची माहिती समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तसेच याचसारखे आणखी व्हिडिओ पाहून मराठी व्याकरणाचा संपूर्ण सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.